स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे, बहुजनांसाठी शिक्षणाची दारे खुले करणारे सत्यशोधक विचारांचे महामानव क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट 5 जानेवारीला प्रदर्शित झाला. मात्र तब्बल 7 दिवस लोटूनही स्थानिक भंडारा येथील आदर्श चित्रमंदिर या सिनेमागृहात हा चित्रपट लावण्यात आला नसल्याने बहुजन समाजासह महिला, मुली, युवक व विद्यार्थ्यांना महामानवाचा जीवनपट पाहण्यापासून वंचित ठेवले जात असल्याचा आरोप करीत सत्यशोधक चित्रपट हा भंडारा येथील सिनेमागृहात लगेच लावण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनातून दिला आहे. या मागणीचे निवेदन 12 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास भंडारा जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. मराठी चित्रपटाला प्रेक्षक मिळत नाहीत या सबबीखाली तसेच व्यावसायिक चित्रपट लावण्याचा करार केला असल्यामुळे संबंधित चित्रगृहाच्या मालकांनी हा चित्रपट लावण्यास नकार दिला आहे. तथापि सकाळी 9 ते 12 या वेळेत सत्यशोधक चित्रपट लावण्याची तयारी दर्शवली आहे, परंतु ही वेळ सर्वसामान्य नागरिकांना सोयीची नाही. एकीकडे जातीयवाद आणि धार्मिक तेढ निर्माण करणारे चित्रपट प्रेक्षक नसताना स्पॉन्सर करून चालविले जातात, मात्र महात्मा फुलेंच्या जीवनावर आधारित चित्रपटाला येथे जागा मिळू नये ही मोठी शोकांतिका असल्याचे निवेदनातून म्हटले आहे. महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनकार्य भावी पिढीला कळावे यासाठी भंडारा जिल्ह्यातील प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना हा चित्रपट दाखविण्यात यावा, तसे आदेश प्रत्येक शाळांना जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावे. हा चित्रपट लावण्याची सक्ती चित्रगृह मालकाला करावी. त्यांना प्रेक्षक मिळवून देण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारू. घरोघरी चित्रपट पाहण्याचे निमंत्रण पोहोचवू, पण कुठल्याही परिस्थितीत सत्यशोधक प्रदर्शित करण्यास सहकार्य करावे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे.
युगामध्ये, आजच्या आधुनिक युगामध्ये आज वाचनाकडे लोकांचं कमी लक्ष झालेले आहे. आज जर एखाद्या व्यक्तीचा जर जीवनचरित्र बघायचं असेल तर पहिल्यांदा आपण गुगलवर जातो किंवा यूट्यूबवर जातो. तर या स्थितीमध्ये आपण सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांचा इतिहास आजन्म आपल्या मुलांना, समोरच्या भावी पिढीला माहीत व्हावा यासाठी सत्यशोधक या चित्रपटाची निर्मिती आपल्या काही सत्यशोधक लोकांकडून झालेली आहे आणि ते चित्रपट आपल्या सगळ्यांना दाखवण्यासाठी त्यांनी 5 जानेवारीला प्रदर्शित झालेला आहे. पण आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये एक शोकांतिका आपल्या भंडारा शहराची की आमचे हे थिएटरचे मालक दलालजी हे चित्रपट लावण्यास मनाई करत आहेत. आज आमचं असं म्हणणं आहे की सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असलेला चित्रपट हा त्यांनी दाखवावा आणि सगळ्या भंडारा शहरातील जनतेला, मुलांना, महिलांना हा माहीत व्हावा की सावित्रीबाई फुले यांचं कार्य काय आहे. हे आमचे यासाठी आम्ही मागणीसाठी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब मॅडमकडे गेलो होतो.